अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर कसे आहात तुम्ही? स्वामी कृपेने सगळे तुम्ही आनंदात असाल आणि तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या ज्या मनातल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या स्वामी कृपेमुळे सगळ्या पूर्ण व्हावं अशीच माझी इच्छा आहे, असंच मला वाटत आहे. तर चला, मला आज तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला सांगू का, मला शुक्रवार हा दिवस खूप आवडतो. शुक्रवार हा दिवस का ह्यासाठी आवडतो कारण शुक्रवार हा दिवस आहे लक्ष्मी मातेचा दिवस आणि लक्ष्मी मातेचा दिवस म्हणजेच आपल्या घरात आपण जी प्रगती करतो, आपल्या घरात जी बरकत येते, आपल्या घरात जे सुखसमृद्धी येते, हे सगळं कोणामुळे येते तर हे सगळं लक्ष्मी मातेमुळे येते. आणि लक्ष्मी माता आपल्याकडे बरकत कधी आणते? जेव्हा आपण काही गोष्टी तिच्या मनासारख्या करतो, काही गोष्टी तिला आवडतील अशा करतो. पण त्याचबरोबर अशा काही गोष्टी असतात त्या आपण चुकून न कळत आपल्या हाताने होऊन जातात किंवा आपल्या हाताने त्या घडतात आणि आपल्याला लक्षात येत नाही की आपण कोणती चूक केली आहे आणि न कळत त्या गोष्टींचं दुष्परिणाम किंवा त्या गोष्टींचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर शक्यतो बऱ्याच वेळेस आपल्याला लक्षात येत नाही की कोणती नक्की ती गोष्ट आहे, कोणत्या नक्की त्या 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 चुका आहेत ज्या आपण करतो. शक्यतो ज्या शुक्रवारी आपल्याला करायच्या नसतात. शक्यतो शुक्रवार हा महालक्ष्मी देवीचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मीला जेवढं सन्मान देता येईल, जेवढी तिची पूजा, जेवढी तिची पूजा अर्चा करता येईल तेवढी महत्त्वाची. पण त्याचबरोबर ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी जर का तुमच्या हातातून चुकून जरी घडल्या किंवा चुकून जरी झाल्या तरीसुद्धा त्याचे काहीतरी परिणाम असतातच, पण आपल्याला त्याचा त्रास होऊ नये म्हणून ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगते की नक्की त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या शुक्रवारी आपल्याला आवर्जून करायच्या नसतात. तर बघा, धार्मिक श्रद्धेनुसार, धार्मिक शास्त्रानुसार शुक्रवार देवी लक्ष्मी माताला समर्पित आहे आणि या दिवशी देवी लक्ष्मीची उपासना करणे आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे, लक्ष्मी मातेची उपासना करणे, तिची पूजा करणे, श्रीसुक्त म्हणणे, त्यानंतर कुंकुमार्चन करणे, अशा सगळ्या गोष्टी आपल्या केल्या जातात. तर असं केल्यास घरात धन, वैभव आणि सुख समृद्धी तर राहतेच आणि समाधानही राहतं. असे म्हटले जाते की शुक्रवारी चांगले काम जर का केले तर त्याने तुमच्या आयुष्यात सुद्धा प्रगती मार्ग तुमच्या आयुष्यात येत राहतं. दान तुम्हाला या दिवशी खूप आवर्जून केले पाहिजे असं म्हटलं जातं. या सर्व गोष्टी बघून बघा लक्षात येतं की लक्ष्मी जर का तुमच्यावर प्रसन्न झाली तर आपण सदैव आनंदी राहतो, आपलं घर, आपलं कुटुंब आनंदी राहतं आणि आपल्याला कधीच मागे वळायची वेळ येत नाही, मागे बघायची वेळ येत नाही. तर शुक्रवारी चांगले काम करण्या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी असतात ज्या करायच्या आपल्याला नसतात. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तर ते करणे अशुभ मानले जाते आणि देवी लक्ष्मीला ह्या गोष्टी केल्याने राग येतो, ती नाराज होते. तर ते कोणती कामं आहेत ते आपण आता बघूया.
तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, बरेचसे जण त्यांचे देव खंडित झाले आहे किंवा काही गोष्ट झाली म्हणून त्यांचे देवतांचे विसर्जन करतात. पण शक्यतो जर का तुम्हाला विसर्जन करायचे असतील, त्यामध्ये कोणत्याही देवीची मूर्ती, देवीचा टाक काहीही असेल तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीला निरोप द्यायचा नाहीये. तिचं विसर्जन, तिच्या मूर्तीचे विसर्जन, तिच्या फोटोचे विसर्जन काही झालं तर दिवस थांबा आणि त्याच्यानंतर तुम्ही करा. तर शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला निरोप देण्याचा नाही तर मातेच्या स्वागत करण्याचा दिवस आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला निरोप न देता तिचं स्वागत करायचं आहे. म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती आणायची असेल, लक्ष्मी माताचा फोटो आणायचा असेल तर तुम्ही शुक्रवारी तो आणा, पण विसर्जन तुम्हाला ह्या दिवशी नाही करायचं. काही लोक नदीत जुन्या किंवा मोडलेल्या मूर्तीचे विसर्जन करतात आणि त्या जागी नवीन मूर्ती ठेवतात. तर चुकूनही तुम्हाला शुक्रवारी जुन्या मूर्तीचे विसर्जन करायचे नाहीयेत. तुमची इच्छा असल्यास तुम्ही शुक्रवारी नवीन मूर्ती स्थापित करू शकता, म्हणजे जुनी असेल तरी सुद्धा स्थापना तुम्ही करून घेऊ शकता आणि नंतर तुम्ही कधी विसर्जन त्याचं करणार असाल तेव्हा करा. असं केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा सदैव वास राहतो. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी दरवाजे बंद ठेवणे, घराचे दरवाजे बंद ठेवणे, संध्याकाळी घरात अंधार ठेवणे. तर यावेळेस बघा, संध्याकाळी अशी वेळ असते जेव्हा लक्ष्मी माता तुमच्या घरात पदार्पण करते, ती तुमच्या घरात येते. तर संध्याकाळीच म्हणजेच गोधूळी वेळेच्या वेळेस जर का मुख्य प्रवेशद्वारावर काही काळानिमित्त, काही गोष्टीनिमित्त तुमचं दार बंद आहे, अंधार आहे, तर असं करणं आजपासूनच टाळा. कारण असं मानलं जातं की संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होत असते, म्हणून पूजा ठिकाणी दिवा लावताना संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचं मुख्य दरवाजे तुम्हाला उघडे ठेवायचे आहे. असं केल्याने लक्ष्मी मातेचा निवास तुमच्या घरात राहतो आणि लक्ष्मी माता सदैव प्रसन्न तुमच्यावर राहते. त्याचबरोबर कर्ज आणि उधारीचे व्यवहार तुम्हाला शुक्रवारी करायचे नाहीये. बघा, शुक्रवारी कोणालाही कर्ज तुम्हाला द्यायचं नाहीये, कोणाकडून घ्यायचंही नाहीये. असे केल्याने तुमच्या घरातील लोकांचे आरोग्य बिघडू शकतात. या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्याकडे मदतीसाठी विचारणा करत असेल तर नक्की त्याला मदत करा, परंतु ती कर्जाच्या रूपात, पैशाच्या रूपात, आर्थिक मदतीच्या स्वरूपात, म्हणजे अशी पैसे देऊन वगैरे नसावी. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या दिवशी कर्ज देणे तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते, त्यामुळे ह्या गोष्टी कर्ज देणे घेणे ह्या गोष्टी नक्कीच टाळा. त्यानंतर अविवाहित मुलींचा अनादर करणे. शुक्रवारी बघा काही लोक वैभव लक्ष्मीचा उपवास करतात आणि या दिवशी कुमारिकांना जेवू घालतात, कुमारिकांना खाऊ घालतात. तर चुकूनही मुलींचा या दिवशी अपमान करू नका, कुठल्याही स्त्रीचा अपमान करू नका. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कधीही त्यांच्यावर चिडू नका, मारझोड करू नका, फटकारू नका. या सगळ्या गोष्टी लक्ष्मी मातेला अजिबात पटत नाही आणि ज्या घरात घरातल्या स्त्रीचा आदर होत नाही त्या घरात कधीच लक्ष्मी माता वास करत नाही.
त्यानंतर बघा, शुक्रवारी शेवटची गोष्ट जी तुम्हाला नाही करायची आहे ती म्हणजे लक्ष्मी मातेच्या मूर्तीची किंवा फोटोची भेट म्हणून कोणाला वस्तू. शक्यतो मूर्ती, फोटो ह्या गोष्टी कधी कोणाला भेट देऊच नाही. पण शक्यतो जर का तुम्हाला द्यायची असेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही शुक्रवारी लक्ष्मी मातेची भेट देऊ नका. कारण कसं असतं ना, आपल्या हातातली लक्ष्मी आपण दुसऱ्याला देतो आहे असा समज होतो, त्यामुळे असे करणे चांगले मानले जात नाही. आणि शुक्रवारी तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती घरी तुम्ही आणू शकता, पण कोणालाही भेट म्हणून ती अजिबात देऊ नये. शुक्रवारी संध्याकाळी विधिवत देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिला घरात आणण्याचे आवाहन केले जाते, न की दुसऱ्याला भेट देण्यासाठी तिची तयारी, म्हणजे आपण म्हणतो ना की गिफ्ट पॅक करणे, रॅपिंग करणे, असं केलं जातं. त्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी आपल्याला त्या दिवशी काढायची नाहीये, तर त्या दिवशी घरात आपल्याला लक्ष्मी आणायची आहे. तर बघा, ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्ष द्यायचं असतं, ह्या गोष्टींकडे आपल्याला काळजी घ्यायची असती. त्यामुळे ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि विचार करा की आपल्याकडनं असं घडतं की काय. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का ह्यातल्या काही गोष्टी पटल्या नसतील तर त्या गोष्टी तिथेच सोडून द्या आणि एक माहितीपूर्वक व्हिडिओ बघून नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल किंवा नसेल कमेंट करून मला नक्कीच सांगा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.